श्रीगोंदा तालुक्यातील सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे साखर कारखान्याच्या निवडणुकीत संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव नागवडे यांच्या नेतृत्वाखालील किसान क्रांती पॅनलनं सर्वच्या सर्व एकवीस पैकी एकवीस जागा जिंकून माजी मंत्री बबनराव पाचपुते गटाचा दणदणीत पराभव केला. या निवडणुकीमध्ये शिवाजीराव नागवडे सर्वाधिक चार हजार एक मतांनी विजयी झाले. कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भोस, भगवानराव पाचपुते, बांधकाम समितीचे माजी सभापती बबनराव गदादे या दिग्गजांना पराभव पत्करावा लागला. सोसायटी मतदारसंघामध्ये कारखान्याचे माजी अध्यक्ष राजेंद्र नागवडेंना एक्केचाळीस पैकी पस्तीस, भगवानराव पाचपुते यांना सहा तर तुकाराम दरेकर यांना शून्य मते मिळाली. नागवडे कारखाना निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवताच नागवडे आणि जगताप गटातील समर्थकांनी श्रीगोंदा तहसील कार्यालय परिसरात भंडारा आणि गुलालाची मुक्त उधळण केली. नागवडे गटाचे सूत्रधार शिवाजीराव नागवडे यांना वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी समर्थकांनी डोक्यावर घेतलं आणि त्यांच्या नावाचा एकच जयघोष केला. ज्येष्ठ नेते कुंडलिकराव जगतापही या जल्लोषामध्ये सहभागी झाले होते. सी चोवीस ताससाठी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.